अन्न हे सॉफ्ट पॉवर म्हणून काम करतं?
अन्नाला दोन्ही डायमेन्शन आहेत, सॉफ्ट पॉवर पण आहे आणि हार्ड पॉवर पण आहे. एकोणीसशे बहात्तरला ज्यावेळी महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता, आपण अमेरिकेला गहू मागितला होता. तो जमाना होता कोल्ड वॉरचा. जो अमेरिकेत डुकरं असतात त्यांना खायला घालतात, तो गहू भारतात पाठवला. हा भारतीय डिप्लोमसीच्या इतिहासात अपमान म्हणून नोंदवला गेलेला आहे.
स्वातंत्र्याच्या आधीच्या काळामध्ये ही फूड डिप्लोमसी होती का?
पोर्तुगीज का आले, ब्रिटिशांना काय यावं वाटलं भारतामध्ये, त्याचं कारणच अन्नामध्ये दडलेलं आहे.
आली.
इंदिरा गांधींच्या काळापासून दोन्ही राष्ट्राध्यक्ष भारत आणि पाकिस्तान एकमेकाला आंबे पाठवतात. राजीव गांधी ते सर्वात पहिले असे होते की ज्यांनी भारतीय जो मेन्यू होता त्याला ग्लोबल बनवलं. आजपर्यंत जेवढे पंतप्रधान झाले, वाजपेयींसारखा खवय्या पंतप्रधान आपल्याला मिळणार नाही. आग्रा परिषद मुशर्रफ पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आणि वाजपेयी दोघांच्यात झाली होती.
हं, हं.
एक डेझर्ट तयार करायला लावलं होतं वाजपेयींनी स्पेशल. त्या डेझर्टचं नाव होतं हिमालया की चोटी. तर जे डिप्लोमॅटिक आपण जे सिग्नल्स देतो ते अशा प्रकारे देतो. मनमोहन सिंग फक्त फिश खायचे. न्यूक्लिअर डील झाल्यानंतर त्यांना युएस ला आमंत्रण दिलं गेलं. पहिल्यांदा व्हाईट हाऊसच्या इतिहासात विदाऊट पॉर्क विदाऊट हॅम डिनरचा अरेंज केला गेला होता.
फूड डिप्लोमसीचा फॉरेन पॉलिसीमध्ये काय रोल?
जी ट्वेंटी नंतर पुढच्या वर्षी युएननी दोन हजार तेवीस हे आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून डिक्लेअर केलं.
वर्ष.
स्वागत नेहरूंचं पण व्हायचं, स्वागत इंदिरा गांधींचं पण व्हायचं. ती एक कस्टम आहे. मोदींची एक स्टाईल आहे डिप्लोमसीची, पर्सनल टू पर्सन कनेक्शन. जपानचे राजदूत रस्त्यावर उतरून तर लिट्टी चौक्याच्या लाईन मध्ये ते म्हणजे गर्दीत लाईन मध्ये उभे आहेत, ते खात आहेत. अमेरिकेचा राजदूत तो मुंबईत आल्यानंतर रस्त्यावर उतरून वडापाव खातो. This is style of Modi. Hilsa मासा म्हणून बांगलादेशमध्ये फार फेमस आहे. शेख हसीना सरकार उलटवून टाकलं तर तिथल्या काही मंत्र्यांनी अशी एक्साइटिंग विधानं केली की या वर्षी आम्ही भारताला हिल्सा मास्याची निर्यातच करणार नाही. पिझ्झा इटलीमधून फेमस नाही झाला, तो फेमस केला अमेरिकेने. त्याच्यामुळे त्या दोन देशातले संबंध सुधारले. ब्रिटनच्या राणीचा अपमान करण्यात आला, उंदीर खायला घातला. ट्रम्पना भारतीय पदार्थ आवडतच नाहीत. तर मोदी ज्यावेळी दोन हजार पंधरा मध्ये गेले होते वॉशिंग्टनला, ते फक्त लिंबू पाण्याचा ग्लास पिला. दोन हजार चोवीस पंचवीस ही भारतीय फूड डिप्लोमसीची सुरुवात आहे, ज्याची फळं तुम्हाला वीस वर्षानंतर फार ठळकपणे आंतरराष्ट्रीय राजकारणात दिसतील.